ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू बहिणी भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजे घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण मार्केटमध्ये सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे याचे एक ठोकताळा लावता यावा म्हणून आपण आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या कंपन्यांचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असलेले क्रमशः व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मार्केट आपल्या शेअर मार्केटमधील सुमारे आठव्या नंबरची कंपनी असलेली एल आय सी म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ह्या कंपनीचा अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरीही संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे गरजेचे असते, त्या म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचे नाव आहे एल आय सी म्हणजेच लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन. तर मित्रांनो, एल आय सी he company life and health insurance ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, एल आय सी सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत H D F C life, नंतर I C C I Prudential, S B I life insurance. तसेच मित्रांनो, एल आय सी सारखेच काम करणाऱ्या अजूनही स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या व्हिडिओचा अभ्यास जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीच्या एका शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस व आज एल आय सी ह्या कंपनीचा शेअरची करंट व्हॅल्यू आहे नऊशे बावीस रुपये. मित्रांनो, तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो. बावन्न वीक हाय, बावन्न वीक लो म्हणजेच त्या कंपनीचा एक शेअर्स बावन्न आठवडे म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तिला हाय म्हणतात व कमीत कमी किती झालेली त्याला लो म्हणतात. तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीकमध्ये जास्तीत जास्त बाराशे बावीस रुपयेपर्यंत गेलेला होता व लो किंमत त्याची सातशे पंधरा रुपयेपर्यंत आली होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास एल आय सी ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे सत्त्याण्णव रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच असेच पाच वर्ष, पण पाच वर्ष एल आय सीमध्ये जाता येणार नाही किमतीच्या बाबतीत, कारण की एल आय सी हे कंपनी आपल्या शेअर बाजारात सुमारे दोन हजार बावीस साली लॉन्च झालेली आहे. त्यामुळेच एल आय सी ह्या कंपनीचा तीन वर्षापूर्वीचा लो जर बघितला म्हणजे तीन वर्षापूर्वी एल आय सी ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे तीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा काय, आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल पाहणे. तर मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल म्हणजे काय, त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारातील सर्वच्या सर्व शेअर्स विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीचे आजचे म्हणजे मार्केट कॅपिटल आहे पाच लाख त्र्याऐंशी हजार एक्केचाळीस करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेले पाहणे. तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली अठ्ठेचाळीस हजार एकशे एक्कावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली चाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली छत्तीस हजार तीनशे सत्त्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार बावीस साली चार हजार त्रेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली एकोणतीसशे करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, सहावा मुद्दा, अभ्यासाचा सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतोय त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे.
तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये सर्वात जास्त हिस्सा आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांच्याकडे एल आय सी या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के हिस्सा आहे. मित्रांनो, बाकी उरलेल्या ह्याच्यात बाकी उरलेल्या ह्याच्यात D I I, F I I, others यांचा फक्त चार टक्केमध्ये सहभाग होत आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त एल आय सीमध्ये शेअर होल्डिंग आहे प्रमोटरची, ते आहे शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के. तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आपण सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यावरून निष्कर्ष काय निघतो? मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दोन हजार नऊशे करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली अठ्ठेचाळीस हजार एकशे एक्कावन्न करोड रुपयाचा झालेला आहे. त्यामुळेच एल आय सी ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी पाचशे सत्त्याण्णव रुपयाला मिळत होता, तीन वर्षापूर्वी पाचशे तीस रुपयाला मिळत होता, तोच एल आय सी ह्या कंपनीचा एक शेअर सध्या नऊशे बावीस रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, एल आय सी ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी पाचशे सत्त्याण्णव रुपये म्हणजे कमीत कमी पाचशे सत्त्याण्णव रुपये किंवा जास्तीत जास्त कितीही, तसेच तीन वर्षापूर्वी कमीत कमी पाचशे तीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आज करंट व्हॅल्यूला नऊशे बावीस रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीचे प्रमोटर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये सर्वात मोठा घटक, शेअरहोल्डर असलेला सर्वात मोठा घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के हिस्सा आहे. मित्रांनो, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे सुमारे पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असणे अत्यंत गरजेचे असते. तर मित्रांनो, एल आय सीमध्ये ते शहाण्णव पॉईंट पन्नास टक्के आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीला मागील पाच वर्षापासून नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, तसेच प्रमोटर होल्डिंगसुद्धा उत्तम आहे. त्यामुळेच एल आय सी ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने मार्केट पडेल, म्हणजे जागतिक मंदी, युद्धाच्या बातम्या किंवा निगेटिव्ह बातम्या याच्यामुळे कोणत्याही काळात एल आय सी ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीकपासून हा बावन्न वीक हायपासून खाली खाली येईल, तेव्हा तेव्हा एल आय सी ह्या कंपनीचे शेअर्स टप्प्याटप्प्याने आपल्या ऐपतीनुसार घेण्यास हरकत नाही. मित्रांनो, एल आय सी he company गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, एल आय सी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या बंधुभगिनींशी एल आय सी कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा. तसेच कोणतीही को कोणतीही अडचण किंवा समाधान असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या शेअर बाजार गणेशवाणी चॅनलवर असलेल्या इतर कंपन्यांचे अभ्याससुद्धा पहा. तसेच काही कंपन्यांच्या म्हणजे बऱ्याच कंपन्यांचे दोन हजार पंचवीसचा नेट प्रॉफिट एका वहीत लिहून ठेवा, जे त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईल बाबा कोणत्या कंपनीला जास्त नेट प्रॉफिट होत आहे व कोणत्या कंपनीचा नेट प्रॉफिट जास्त असला तरी शेअरची शेअरची किंमत कमी आहे, हा एक तुम्हाला एक अंदाज येईल. तर मित्रांनो, आत्ता आपण जे व्हिडिओ बनवतोय ते आपले ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. तर मित्रांनो, आता हे जरी मार्गदर्शक ठरत असले तरी आपल्या काही बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम याचे क्रमशः व्हिडिओ लवकरच बनवण्यास सुरुवात करणार आहोत. पण त्यासाठी आपल्या चॅनलवरील सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.